सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
संविधानामुळेच महिलांना माणूसपणाची वागणूक मिळते, ज्योती आदाटे. विट्यात अग्रणी सोशल फाउंडेशनच्या वतीनं महिला संविधान परिषद. स्वातंत्र्यपूर्व काळात महिलांना जनावरांपेक्षाही वाईट वागणूक दिली जात होती, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळं महिलांना माणूसपणाची वागणूक मिळतेय. संविधानामुळे सन्मान मिळते. हे संविधान आता धोक्यात आलेलं आहे, ते वाचवण्यासाठी महिलांनी पुढं आलं पाहिजे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी केलंय. विटा इथं अग्रणी सोशल फाउंडेशनच्या वतीनं महिला संविधान परिषद पार पडली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सक्षम फाउंडेशनच्या संस्थापिका पूजा विशाल पाटील होत्या. ज्योती आदाटे पुढे म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय दिला. महिलांवर, शोषित समाजावर, आदिवासींवर होणारे अन्याय संपवले. मतदानाचा, शिक्षणाचा, प्रसूती रजेचा, महिला आरक्षणाचा, वडिलांच्या आणि पतीच्या संपत्तीत समान हक्काचा अधिकार दिला. परंतु या सहजासहजी मिळालेल्या स्वातंत्र्याची आपल्याला किंमत राहिली नाही. अजूनही महिलांवर अन्याय, अत्याचार होतोय आणि स्वतः आपण ते सहन करतोय. स्वतःचा मेंदू गहाण ठेवून अंधश्रद्धेत अडकून पडलोय. आपण आपलं मानसिक, भावनिक, शारीरिक शोषण करून देतो याचं आपल्याला काहीच वाटत नाही. किंबहुना शोषण होतंय याची जाणीवच आपल्याला होत नाही, हे वेदनादायी आहे. काहीतरी मिळवायचे म्हणून उपास तपास, व्रतवैकल्य, भोंदूबाबा यांच्या नादाला लागून आपणच आपले आणि पुढील पिढीचं आयुष्य बर्बाद करतोय. हे सर्व थांबवायचं असेल तर आपण स्वावलंबी झालं पाहिजे. परावलंबी जीवन अतिशय किळसवाणं असतं. स्वावलंबनातूनच सबलता मिळते. छोटे मोठे उद्योग उभे केले पाहिजेत, निर्णय घेता आला पाहिजे. यावेळी प्राध्यापक शाहीन मुल्ला, आशा धनाले, प्राध्यापक सुजाता म्हेत्रे, सुनीता कांबळे, गीतांजली पाटील, आशा लोंढे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं संयोजन सुहासिनी शिंदे, सविता काकडे, नंदा खैरमोडे, अनुराधा ठोंबरे, सलीमा शेख, सुनीता पवार, शैलजा भिंगारदिवे, मंदाताई सोनताटे, भादुले मॅडम उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली news network वृत्तपत्र.